लोका सांगे ब्रह्मज्ञान स्वतःमात्र कोरडे पाषाण;आमदार समाधान आवताडे यांच्या आदेशाची कार्यकर्त्यांकडून पायमल्ली. पंढरपूर शहरात काल समाधान आवताडे यांच्या उपस्थितीत सन दोन हजार पंचवीस मधील तालुका कर्ज वाटप आढावा बैठक सभा पंढरपूर येथील पंचायत समिती शेतकरी भवन इथं आयोजित करण्यात आली होती. या बैठकीनंतर आमदार समाधान आवताडे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना डॉल्बी लावणं, नृत्यांगना नाचवणं आपल्या संस्कृतीत नाही असं मनोगत व्यक्त करत आमदार आवताडे यांनी युवक नेते भगीरथ भालके व युवक नेते अनिल सावंत यांच्यावर जोरदार टीका केली होती. तसेच पंढरपूर शहर व तालुक्यात पूरसदृश वातावरण असल्यानं दहीहंडी करणार नसल्याचं सांगितलं होतं. या गोष्टीला चोवीस तास झाले नाहीत तोपर्यंत सोशल मीडियावर एक बॅनर जोरदार फिरत असून या बॅनरमध्ये आमदार समाधान आवताडे यांच्या उपस्थितीत कोर्टी इथं भव्य दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं आहे. तसेच दहीहंडी हा धार्मिक कार्यक्रम आहे, त्यामुळे आमदार आवताडे संस्कृती जपणार की डॉल्बी व नृत्यांगनांना नाचवणाऱ्या महिलांच्या कार्यक्रमास आमदार समाधान आवताडे उपस्थित राहणार हे पाहणं गरजेचं आहे.
तुम्ही का घेतला ना दहीहंडीचा कार्यक्रम? सगळ्यांनी घेतले.
दहीहंडीचा कार्यक्रम आता आपण बोलला त्याबद्दल आता ही आता बोलायची ही नाही आहे, पण आपण आता प्रश्न विचारला म्हणून आपल्याला सांगतोय. खरं म्हणजे दहीहंडीचा कार्यक्रम आम्ही आता घेणार होतो. या शनिवार अमावस्यापर्यंत दहीहंडी घ्यायला पाहिजे होती, परंतु पूर आल्यामुळं, पूर सदृश्य परिस्थिती असल्यामुळं आम्ही हा दहीहंडीचा कार्यक्रम कॅन्सल केला. कारण एका बाजूला जर पूर येत असेल ना, आम्ही तिथं जे उत्सव मोठ्या ह्यानं जर आम्ही करत असेल तर ही संस्कृती आम्हाला आत्तापर्यंत शिकवलेली नाही. शिवाय मी बघतोय की आज आपलं सगळ्यांचं म्हणजे ज्या शिवतीर्थावर आपल्या तालुक्याला बऱ्याच नेत्यांनी आपल्याला उद्देशून भाषणं केली, त्या तालुक्याला दिशा देण्याचं काम बऱ्याचशा नेते मंडळी या महाराष्ट्र आणि देशातील या नेते मंडळींनी केली आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा समोर आहे. मला खरं म्हणजे ते चुकीचं वाटलं की आज त्या शिवतीर्थावर त्या ठिकाणी दहीहंडीच्या निमित्तानं आज आपण बघतोय डॉल्बी लावलेले आहेत, नृत्यांगना त्या ठिकाणी नाचवल्या गेल्या. तर हे म्हणजे आपल्या संस्कृतीला काही योग्य आहे असं मला नाही वाटत. खरं म्हणजे त्या डॉल्बीच्या आवाजानं एका वृद्धाला सुद्धा जीव गमवावा लागला, परंतु एवढं जीव गमवून सुद्धा परत डॉल्बी तिथं चालू, आणि ह्या गोष्टी ह्या अत्यंत म्हणजे विचित्र आणि एक माणुसकीला खरं म्हणजे ते काय व्यासपीठ नव्हतं नृत्यांगना नाचवायचं. आणि आपण करतोय काय, छत्रपती शिवाजी महाराज हे सगळं आमचं दैवत आहे आणि छत्रपतींनी आतापर्यंत असं कधीच केलेलं नाही. आणि आज महाराजांच्या समोर जर आपण शिवतीर्थावर, ज्या शिवतीर्थावर एवढी दिशा देण्याचं काम तालुक्याला जर झालं असेल तर त्या ठिकाणी असे कार्यक्रम घेणं हे मला योग्य वाटलं नाही. आणि आज मी खरं म्हणजे म्हणजे पोलीस खात्याला सुद्धा आता नवीन I P S officer D Y S P म्हणून आलेले आहेत, म्हणजे या सगळ्या पोलीस खात्यांना सुद्धा मी शंभर टक्के सूचना देणार आहे की उद्या होणारे कार्यक्रम सुद्धा हे कार्यक्रम तुम्ही तपासून बघा आणि मगच त्या कार्यक्रमाला परवानगी द्या. शिवतीर्थावर जर या नृत्यांगना नाचवत असतील तर हे कदापि खरं म्हणजे न सहन करणारं या गोष्टी आहेत आणि या सहन करणार नाहीत. अशा सगळ्या गोष्टी मी पोलीस प्रशासनाला सक्त सूचना देणार आहे की असे कार्यक्रम जर असे राबवत असतील तर त्याला अजिबात राबवण्याची परवानगी दिली गेली नाही.